ऑगस्ट दोन हजार वीसची ही गोष्ट आहे. एका ताईनं एक स्वप्न पाहिलं. पेशानं प्रोफेसर असूनही कुकिंग हेच पॅशन असल्यानं तिनं एका होम किचनला सुरुवात केली. पण तिच्या मनात कुठेतरी आपल्या या पॅशनचं रूपांतर एका व्यवसायात करायचं असंच होतं. होम किचनद्वारेच ती आपल्या हातची चव लोकांपर्यंत पोहोचवत होती. हे सुरू असल्यावर याहून एक पाऊल पुढे टाकण्यासाठी अचानकच तिला साथ लाभली ती तिच्या मर्चंट नेव्ही भावाची. ही गोष्ट आहे एका मराठमोळ्या बहीण भावाची, जे आज कोथरूडमधील लोकप्रिय सीता की रसोई या रेस्टॉरंटचे मालक आहेत.
नमस्कार, आज आपण आलोय कोथरूडमधील लोकप्रिय सीता की रसोई या रेस्टॉरंटमध्ये. आता तुम्हाला वाटत असेल की रेस्टॉरंटमध्ये का आलोय, तर त्याचं निमित्त आहे rakshabandhan. आता rakshabandhan आणि रेस्टॉरंट याचा काय संबंध असंही तुम्हाला वाटेल, मात्र मराठमोळ्या बहीण भावानं मिळून हे रेस्टॉरंट उभं केलंय. एका स्टॉल पासून स्टार्टअपनं हा व्यवसाय सुरू झाला होता आणि त्याचं रूपांतर आज झालंय या रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग त्याच बहीण भावांशी आपण आज संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून त्यांचा हा सर्व प्रवास कसा होता ते जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय Only Manini.
दोन हजार तेवीसमध्ये सायली कुलकर्णी यांच्या होम किचनचं रूपांतर एका स्टॉलमध्ये झालं. आर्य कुलकर्णी हे त्यांचे सख्खे लहान भाऊ. मर्चंट नेव्हीमध्ये एक चांगली नोकरी असतानाही आपल्या बहिणीला साथ देण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. आपली नोकरी सोडून ते शिपवरून परतले आणि दोन्ही बहीण भावांनी मिळून कोथरूडमध्ये स्टॉल सुरू केला.
अ, मी बेसिकली पॉलिटिकल सायन्स प्रोफेसर आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनला शिकवते. Post graduation in political science and philosophy असं झालेलं आहे.
आणि मी मर्चंट नेव्हीमध्ये होतो. सो दोन तीन वर्ष तिथे होतो, काम केलं केलं.
अ, तर टीचिंगसोबत कुकिंग पण एक पॅशन होतं माझं नेहमी. तर नंतर कधीतरी अनेक वर्ष नोकरी केल्यानंतर आपण रेस्टॉरंट सुरू करू किंवा काहीतरी अन्न रिलेटेड व्यवसाय सुरू करू असं आधी डोक्यात होतं. पण मग नंतर विचार केला की हळूहळू छोट्या छोटे पावलं टाकत घरूनच आपण काहीतरी सुरू करू. अशा ह्याच्यातनं सीता की रसोई ची निर्मिती झाली आणि याची सुरुवात एक होम किचन म्हणून झाली ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये. आणि मग त्यानंतर दोन वर्ष होम किचन म्हणून चालवलं, त्यानंतर एक सव्वा वर्ष स्टॉल चालवला आणि मे दोन हजार चोवीसमध्ये भूमी बाय सीता की रसोई या रेस्टॉरंटची सुरुवात झाली.
आता सीता की रसोई या नावामागचा एक युनिक अर्थही सायलीताई सांगतात.
सो सीता की रसोई ही एक संकल्पना आहे ज्याचा अर्थ जो आहे तो माणसाचं अस्तित्व आणि निसर्ग याच्या रिलेशनबद्दल ती एक संकल्पना आहे. तर बेसिकली नर्मदेचं जे खोरं आहे त्या खोऱ्यामध्ये राहणारे जे ट्रायबल्स आहेत त्यांच्या देवळांमध्ये कुठलाही देव नसून त्यांच्या देवळांमध्ये पोलपाट लाटणं ठेवलेलं असतं आणि त्या देवळांना सीता की रसोई असं म्हणतात. आता त्या ट्रायबल्स असल्यामुळे त्यांचं अस्तित्व पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि प्रकृती, निसर्ग याला आपण आई मानतो आणि आईकडून येणारी कुठलीही गोष्ट जी असते ती प्रेमाने, मायेपूर्वक, पौष्टिकतेपूर्वक असते. तर त्याचं ते एक सिम्बल आहे सीता की रसोई जी मंदिर आहे ते. सो त्याचप्रमाणे तेच प्रिन्सिपल्स ठेवून आणि त्याच भावनेने आपल्या इथूनही जे काही अन्न शिजेल, जे काही बनेल ते त्याच भावनेने आम्ही सर्व करू, तेवढ्याच मायेने मायेने आणि प्रेमाने आणि पौष्टिकतेपूर्ण ते असेल याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ, म्हणून हे नाव.
कुठेतरी आपल्या हक्काचा माणूस आता आपल्या सोबत आहे ही भावना असल्यानं होम किचनच्या पुढे जाण्याचा निर्णय घेण्यास मदत झाली असं सायली कुलकर्णी सांगतात.
जो कुठलंही आपण नातं म्हटलं तर त्या नात्यात जर मैत्री असेल तर कुठलंही नातं सुंदरच असतं ते, मग ते बहीण भावाचं असेल, नवरा बायकोचं असेल किंवा बाकी अजून कुठले असतील आहे. तर तसं आमचं नातं आहे असं मला वाटतं. म्हणजे हा छोटा भाऊ आहे माझा, पण एकमेकांसोबतचा जो कम्फर्ट आहे, एकमेकांवरचा जो विश्वास आहे, त्या विश्वासातनं, त्या कम्फर्टमधून आणि त्या मैत्रीतनं पुढे आलेला हा व्यवसाय आहे. म्हणजे जिथे तुम्हाला शंभर टक्के जेव्हा खात्री असते की तुमच्या सोबतचा माणूस आहे तो काही झालं तरी तुमच्यासोबत उभा राहील आणि यात कुठल्याही प्रकारे काही गृहीत धरलेलं नाहीये, पण त्या व्यक्तीची तेवढीच इच्छा आहे सोबत उभं राहायची आणि सगळं काही निभून न्यायची, तेव्हा तो एक कॉन्फिडन्स वेगळा असतो. त्यामुळे बहीण भाऊ म्हणजे ताई आणि हे असं नातं आहे, पण त्यात मैत्री पण आहे भरपूर, त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टी फार सोप्या पद्धतीने पुढे चालल्या तुमच्या.
तर आपली चांगली नोकरी सोडून येण्यामागचं कारण हेच होतं की कधीतरी पुढे याच व्यवसायात उतरायचं होतं, म्हणून आत्ताच का नाही असा विचार केला असं आर्य कुलकर्णी सांगतात.
हम्म, जसं म्हटलं की मी मर्चंट नेव्हीमध्ये सेल्स वगैरे चालू होते आणि तेव्हा ताईंनी होम किचन चालू केलेलं, त्याला रिस्पॉन्स वगैरे छान होता आणि पुढेही तेच होतं की कधी ना कधी एक स्वतःचं हे चालू करायचं होतं काही वर्षांनी किंवा रेस्टॉरंट किंवा कसंही कुठलेही.
येस, परत बोल पाहिजे जर का एवढं हे नाही. येस, म्हणजे कधीतरी पुढे जाऊन रेस्टॉरंट बिझनेसमध्ये उतरायचंच होतं.
सो कधीतरी पुढे जाऊन रेस्टॉरंट बिझनेसमध्ये उतरायचं होतं. सो म्हटलं आता आहेच छान, ताईने चालू केलं आहे, रिस्पॉन्सही छान आहे. सो म्हटलं आता यालाच हळूहळू आपण एक्सपांड करू. आणि मग तेव्हा तो डिसिजन झाले की आता ती लाईन थोडी ड्रॉप करून इथे शिफ्ट व्हायचं आणि मग मी फुल टाईम सीता की रसोई मी सोबत असतो.
सोबत असोसिएट.
स्टॉल असताना या दोघांना अनेक अडचणी आल्या, पण काही चांगले फायदेही झालेत. या निर्णयासाठी कुटुंबांचा पाठिंबा त्यांना मिळाला. मात्र समाजातून येणाऱ्या निगेटिव्ह कमेंट्सना कसं फेस केलं याबाबत सायलीताई सांगतात.
स्ट्रगल म्हणजे संघर्ष तसा कुठल्याही क्षेत्रात असतोच, पण ही खूप चांगली गोष्ट असते की तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला करायला जर मिळत असेल आयुष्यामध्ये तर त्याहून अजून सुखद गोष्ट काही नसते. मग त्यात येणारे जे कुठले संघर्ष असतात ते स्ट्रगल्स किंवा संघर्ष म्हणून न बघता एक लर्निंग लेसन्स म्हणून आपण त्याच्याकडे बघायला लागतो की प्रत्येक पावलावर प्रत्येक चॅलेंज सोबत काही तरी आपण शिकतच चाललोय, नाही की पुढच्यासाठीची ही आपली तयारी आहे. समाजामध्ये तुम्हा म्हणजे इतरांना जज करणारे लोक कायम असतातच, म्हणजे ते निंदकाचे घर असावे शेजारी म्हणतात ते काही उगाच नाहीये, ते असतंच. म्हणजे तुमची इच्छा असो नसो एक एलिमेंट तसा असतोच कायम समाजामध्ये. ठीक आहे, पण त्याच्याकडे लक्ष नाही, म्हणजे आपल्याला जर आपली आपल्याला काय करायचं याबद्दल जर क्लॅरिटी असेल, जर त्याबद्दल तुम्ही ठाम असाल आणि जे करताय ते योग्य दिशेनेच पुढे न्यायचंय, तुमच्याकडे एक स्ट्रक्चर असेल, प्लॅन असेल, तर इतर काही जे बोलणारी लोक असतात त्यांनाही हळूहळू कळायला लागतं. आणि बेसिकली आपण जे करत असतो ते कोणासाठी तरी एक पॉइंट प्रूव्ह करण्यासाठी करत नसतो. जेव्हा आपण आपल्याला माहिती आपण जे करतो ते योग्य करतोय या दृष्टीने जेव्हा आपण काम करतो तेव्हा ती गोष्ट पुढे चांगलीच फुलत जाते आणि मग जे बोलणारे लोक असतात त्यांनाही हळूहळू कळतच जातं. सो त्यामुळे त्यावर जास्त लक्ष देण्यापेक्षा आम्ही आपल्याला काय सुधारता येईल, किंवा असं बरेच वेळा झालंय की काही करत असताना बऱ्याच लोकांनी टीका केली काही काही गोष्टींबद्दल, तर त्यातनं जी सकारात्मक टीका होती, ठीक आहे, ज्याला आपण एक म्हणतो की कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असतं, त्यातनं जे खरंच शिकता आलं किंवा आपल्या ह्याच्यात आमच्या ऑपरेशन्समध्ये काही बदल करता आले ते आम्ही तसे करतही गेलो.
दोन हजार चोवीसमध्ये या बहीण भावाच्या स्टॉलचं रूपांतर झालं रेस्टॉरंटमध्ये. आज या रेस्टॉरंटमध्ये ट्रेडिशनल होमली फूड आणि भारतातील केरळ, आसाम, गोवा, बंगाल, कर्नाटक, महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या रिजनल डिशेस मिळतात. हे दोन्ही बहीण भाऊ मिळून स्वतः जातीनं लक्ष घालून सर्व काही मॅनेज करतात. मग ते किचन असू देत किंवा कस्टमर.
आमची अशी बिलीफ आहे आमचं म्हणा, किंवा एक ही गोष्ट असते की अन्न हे फक्त पोट भरण्यासाठी नसतं, म्हणजे food for just filling your hunger आणि फूड फॉर सोल अशी जी गोष्ट आहे. म्हणजे अन्नाने तुम्हाला, म्हणजे एखाद्याचा मनाला जर ते भिडत असेल तर तुम्हाला नेहमी आपल्या मातीची आठवण येते. ठीक आहे, कुठल्या तरी तुमचे जे रूट्स असतात, तुमची मुळं असतात, तिथली तुमची आठवण येते आणि त्या प्रकारे इथे ते अन्न सर्व केलं जाईल अशी एक भावना होती त्यामागची. कारण आता बरेच जण आपण शहरामध्ये म्हणा किंवा सगळीचकडे घरापासून फार लांब राहतात, नोकरीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, आणि आणि या याच्यात त्या मूळ मातीची, घराची जी चव आहे त्याची आठवण येत असते आपल्याला. तर त्यामुळे एक असं एक छत इथे बांधावं जिथे वेगवेगळ्या प्रदेशातल्या लोकांना येऊनही, म्हणजे आता आपल्याकडे काही केरळी पदार्थ आहेत, काही महाराष्ट्रीयन आहेत, काही आसामी आहेत, काही बंगाली आहेत, तर कुठल्याही प्रदेशातला भारतातला माणूस तरी इथे येऊन त्याला एक तरी पदार्थ असा काही मिळेल ज्याच्यामुळे त्याला त्याच्या मातीची आठवण येईल, असा आपला इथे करण्याचा प्रयत्न आहे.
पुण्यातील एक प्रोफेसर बहीण आणि मर्चंट नेव्हीमध्ये असणारा भाऊ या जोडगोळीनं एकत्र येत आज हे विश्व निर्माण केलंय. होम किचन, स्ट्रीट काउंटर ते रेस्टॉरंट असा हा त्यांचा प्रवास असून सायलीताई शेवटी एकच सांगते की स्वप्न बघायला घाबरू नका.
यंगर जनरेशनला, आणि यंगर जनरेशनच नाही म्हणजे कोणीही जो मनातून स्वतःला यंग मानतो मग त्याला एज हा काही बार नाही आहे अजिबात, कुठलाच मापदंड नाही आहे ते. तर स्वप्न बघायला घाबरू नका, ओके, आणि स्वप्न बघितल्यावर त्या स्वप्नांवर काम करायला घाबरू नका. कारण कुठलाही व्यवसाय असू दे, कुठलंही तुमचं क्षेत्र असू दे, मग ते कलाक्षेत्र असेल, व्यवसायाचं असेल किंवा आणखीन कुठलंही असेल, कष्ट हे करावेच लागतात आणि जेव्हा कसून कष्ट केले जातात तेव्हा त्याची फळं पुढे जाऊन मिळतातच. ओके, रिस्क घ्यायला घाबरू नका. फक्त एवढंच आहे बघा की प्रत्येक गोष्टीचा सर्वांगाने विचार करा. म्हणजे कधी कधी फक्त पॅशनच्या मागे धावत जाऊन आणि मग मला यातनं काही नाही मिळालं तरी चालेल असं जग चालत नसतं. तुम्हाला अर्थार्जनाची पण गरज असते, त्यामुळे जे करताय त्यातनं तुम्हाला पैसेही कसे निर्माण होऊ शकतील याचाही विचार करा. पण याचा अर्थ फक्त त्याच्याच मागे धावायचा असेल, त्यामुळे तुमचे प्रिन्सिपल्स, तुमच्या आवडीनिवडी, तुमचे स्वप्न आणि शिवाय अर्थार्जन या सगळ्या गोष्टी एकत्र चालू शकतात हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते. ओके, प्रत्येकाचे प्रवास वेगळे असतो, प्रत्येकाच्या अडचणी किंवा ज्या काही गोष्टी असतात त्या वेगवेगळ्या असणार आहेत अर्थातच, पण म्हणून ते पहिलं पाऊल टाकायलाच घाबरू नका. पाऊल टाका, पुढे जाता आणि तुम्हाला कळत राहील की हळूहळू गोष्टी कशा असतात.
कोथरूडमध्ये हे भूमी सीता की रसोई असं रेस्टॉरंट असून डिटेल ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच आणखी भन्नाट आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini पेजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.